औपचारिक गप्पा मारणे आणि सर्वांशी संवाद साधणे आणि बाकीच्या आमचा जे रेल्वेचा विषय याच्यासाठी बोलवलेली पत्रकार परिषद होती. या संदर्भात आपल्याला पहिल्यांदा मी सांगतो की उद्या येणाऱ्या नवीन वर्षाच्या पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा सर्वांना. बीड जिल्ह्यामध्ये मी खासदार मागच्या सहा महिन्यापूर्वी झालो, तेव्हापासून आतापर्यंत जे काही प्रोजेक्टची कामं आहेत किंवा जे काही केंद्राशी संबंधित वर्क आहे या सर्व गोष्टीचा आढावा मी आता बैठकी घेऊन आलेलो आहे.
कॉन्टॅक्ट करा. लिंक दिली ना? म्हणूनच
रेल्वे संदर्भात बऱ्याच दिवसापासून बीड जिल्ह्याची जी माहिती किंवा जी आपल्याला अपेक्षा होती रेल्वेची ती आपल्यासमोर ठेवली पाहिजे, या दृष्टिकोनातून आज आपण सर्वांना बोलवलं होतं. बीड जिल्ह्यामध्ये माझ्या कार्यकाळात या सहा महिन्यामध्ये जवळपास पन्नास साठ किलोमीटर रेल्वेची चाचणी होऊन रेल्वे पुढे आलेली आहे. ती हिंगणवाडीपर्यंत मागच्या काळात आली ती आज काल आम्ही नवगण राजुरीपर्यंत त्याची चाचणी पूर्ण कंप्लीट झालेली आहे आणि पुढं आता जवळपास बारा किलोमीटरची चाचणी राहिली, पैकी जवळ बारा तेरा किलोमीटर असेल तर साधारणतः त्याच्यातला पाच किलोमीटर रस्ता हा कंप्लीट झालेला आहे आणि उर्वरित जी सात किलोमीटर आहे ते पण लवकरात लवकर म्हणजे पंधरा तारखेपर्यंत त्याची पुढची पंधरा जानेवारीपर्यंत आम्ही त्याची चाचणी घेण्याचं सर्व अधिकाऱ्यांनी मला सांगितलेलं आहे. या रेल्वेसाठी बीड जिल्ह्यामध्ये खूप जणांनी आंदोलनं केले, इथले रेल्वे समिती यांनी सुद्धा खूप मोठं योगदान दिलं, बऱ्याच नेतृत्वाने सुद्धा याच्यामध्ये काम करण्यासाठी किंवा रेल्वेचं रेल्वे आपल्या जिल्ह्याला यासाठी काम केलं. या सर्व लोकांचे मी अभिन आभार मानतो, जेणेकरून या सर्व लोकांच्या मागणीला यश आता आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज नवीन वर्षामध्ये आपल्या बीडपर्यंत रेल्वे सव्वीस जानेवारीपर्यंत येणार असं मी तुम्हाला मागच्या काळात पण सांगितलं होतं.
लिंक टाका टाका, लिंक मारा डायरेक्ट. लिंक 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 अशी
आज सुद्धा जिम्मेदारीने सांगतो, रेल्वेची बैठकी घेऊन आलो, अधिकारी सुंदर काम करतायत, अधिकाऱ्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे.
जोडलं तुम्हाला डायरेक्ट त्याच्यामध्ये.
मागच्या काळात कोण अधिकारी होते, का झालं नाही याच्यावर मला कुठं जायचं नाही आहे, पण आत्ताच्या काळामध्ये रेल्वेचे जे अधिकारी आहेत ते सर्व साऊथवाला भाग, साऊथचा एरिया परळी येतोय. आता इकडून जे आहे त्याचं नगर ह्याच्यामधून सर्कलमधून जे काम आपलं बीडपर्यंत किंवा परळीपर्यंत जात जात आहे त्या कामाची प्रगती ही चांगली आहे आणि सव्वीस जानेवारीपर्यंत बीडला रेल्वे यासारखा विषय होईल. त्याला चाचणीची डेटसुद्धा रे जे फॉर्मॅलिटीच्या मागायची असते तर ते चोवीस जानेवारी मागितलेली आहे, त्याच्या प्लस मायनस होईल. चोवीस जानेवारीच्या आठ दिवस पुढं जाईल किंवा आठ दिवस अगोदर होईल, प्लस मायनस पण त्याची चाचणी कंप्लीट होईल. आणि काही जरी झालं तरी डिसेंबर जानेवारीच्या एकतीस तारखेपर्यंत आपल्याला पूर्ण रेल्वेनं पुढं प्रवास करता येईल अशी रेल्वे करू द्यायचा आमचा मानस आहे. एका दोन दिवस मागं पुढं, पण जानेवारी महिन्यामध्ये रेल्वे आपल्याला प्रवासाला वाहतुकीला व्हायचा प्रयत्न आम्ही करतो. त्याच्या पद्धतीने अधिकारी साथ देतात, सर्व जनतेची सुद्धा कुठं काही डिस्प्यूट थोडे विषय होते तो सुद्धा संपलेले आहे. आणि याच्या पुढचा भाग जो आहे ते रेल्वेचा जो आपला बीड टू वडवणी हा एक भाग आहे, तो बीड टू वडवणी हा विषय मार्च एंडपर्यंत कंप्लीट होणार आहे. आणि वडवणी टू सिरसाळा एक दुसरा भाग आहे, तो जे आहे साधारणतः नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आणि एकतीस डिसेंबर सव्वीसपर्यंत सिरसाळा ते परळी जी पॅरलेली आता काम ते चालू आहे, सर्व भाग आपल्याला एकतीस डिसेंबर पंचवीसपर्यंत कंप्लीट, म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपला परळी तो अहमदनगर हा रस्ता पूर्ण कंप्लीट म्हणजे रेल्वेचा होऊन जाईल.
तिथं वड वड डायरेक्ट.
अशा पद्धतीचं काम रेल्वेचे लोक साथ देत आहेत, कॉन्ट्रॅक्टर पण काम करतायत आणि सर्व जनताही त्यांना साथ देते. ही आपल्या आजच्या या खासदारकीच्या सहा महिन्यामध्ये मी रेल्वेच्या संदर्भात पाठपुरावे जे केले, रेल्वेचे काही प्रलंबित प्रश्न होते ते सुद्धा करण्यासाठी बरंच काम केलं आणि त्याच्या पद्धतीनं ते प्रश्न प्रलंबित असणारे, कुणाच्या अवॉर्डचा विषय, कुणाचा एखादा पूल एक्सेस करायचा, कुठल्या पुलाची अडचण आहे, कुठल्या पाणी साचतं, याच्यासाठी काही बदल करायच्या सूचना केल्या, त्याप्रमाणे रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी केलेले आहे. आज सुद्धा आणखी काही कृती समितीने मला काही सूचना सांगितल्या, त्याच्याप्रमाणे काम करायला आत्ता पण मी इकडे येताना रेल्वेची आढावा बैठक घेऊनच आलेलो आहे. आणि याच्यामुळे रेल्वेचा हा विषय आपल्याला डिसेंबर पंचवीसपर्यंत, थर्टी फर्स्ट डिसेंबर पंचवीसपर्यंत संपेल. मे बी आपण जानेवारी सव्वीस जानेवारी सव्वीसपर्यंत प्रजासत्ताक दिनापर्यंत आपल्याला परळी टू अहमदनगर कंप्लीट होईल अशी माझी अपेक्षा. एवढंच हा रेल्वेचा विषय झाला माझ्याकडे निवेदन. दुसरा विषय आहे की नॅशनल हायवेच्या बाबतीत बरेच नॅशनल हायवे कंप्लीट झालेले होते, पण त्याला काही क्रॅक्स गेलेले आहेत, कुठं काही म्हणजे खड्डे पडले, जंप आहेत, कुठं काही टर्न आहेत, अँब्युलन्स आहेत, या सर्व गोष्टीसाठी आज अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. जे काही डिस्प्यूट मॅटरमध्ये राहिला, आमचा पालखी मार्ग जो आहे त्या पालखी मार्गाचा डिस्प्युटेड ते दोन एजन्सी तिथं काम करतात, त्या एजन्सीला सुद्धा डेडलाईन आज एकतीस डिसेंबर काही एका याची होती, ती सुद्धा टर्मिनल टेंडर करून त्याला दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरकडून काय सिमिलर कॉन्ट्रॅक्ट काढून त्याचं दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरकडून काम करण्यासाठी सूचना दिल्या, ते ॲग्री पण झालेत नॅशनल हायवेसमुळे असे विषय आहे. त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस पाचशे अठ्ठेचाळीस जी वगैरे आमचा जो खामगाव पंढरपूर जो रस्ता आहे त्याच्यावर सुद्धा तीन बीट आहेत जवळजवळ आपल्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे परतूरपासनं पुढं माजलगावपर्यंत एक, त्याच्यामध्ये सुद्धा एक ब्रिजेसचं काम फक्त झालं ते अपूर्ण आहे. सादोळा गावामध्ये सुद्धा काहीतरी एक शेतकरी अडवतात, तिथले लोकप्रतिनिधी सुद्धा तिथं करू नका काम, अलाइनमेंट चेंज करा वगैरे असे काहीतरी सांगतायत, पण तिथलं सुद्धा त्यांच्या ते लोकांशी सर्वांशी चर्चा करा. आणि मी त्याच्यात सूचना अशा दिल्या आहेत की तुम्ही लोकप्रतिनिधी असेल, मी असेल, आणखी कुणी असेल, जर काही सांगतंय पण वे आउट असा काढा की ते काम कंप्लीट करा. पण ठीक आहे, त्याच्यात कुणाला कुणाचा इंटरेस्ट काय आहे मला त्याच्यात नाही जायचं, पण पुन्हा एखाद्या शेतकऱ्यांचं काही जर इंटेन्शन असेल, कोर्ट मॅटर जर आपल्याला कुठं कोर्टानं थांबवायला सांगितलं नाही तर तो रस्ता कंप्लीट झाला पाहिजे. सतराला टेंडर झाले, म्हणजे सतरा अठराला जवळपास आठ वर्ष झालं की ते टेंडर होऊन हे रस्ते दोन वर्षात कंप्लीट करायचे होते, तरी तो रस्ता कंप्लीट होत नाही. माजलगावपर्यंत तो तसा डिस्प्यूट आहे. आणि त्याच्यानंतर माजलगाव तो केज त्यांनी धारूरचा पोर्शन बाजूला काढून ठेवला बारा किलोमीटरचा रोड घाटाचा, आणि तो कंप्लीटेड दाखवला. तो कंप्लीट झाला, मग तो डी एल पीला आला. मग त्याच्यानंतर त्याच्यावर जे खड्डे पडलेले होते किंवा ज्याला त्याला भेगा गेलेल्या होत्या त्या सर्व टॅकल करून तो पूर्ण रिपेअर करून रस्ता हँडओव्हर नॅशनल हायवेला करायचा. नॅशनल हायवे जेवढे झाले त्याच्यात तीन चार डिपार्टमेंट काम करतात. एक एन एच डिपार्टमेंट जे मेन आहे ते लातूरला त्याचं डिव्हिजन आहे आणि त्याच्याकडे काही रस्ते आहेत बरेच. आपला बीड शहरातला रस्ता त्यांच्याकडेच आहे, परत पुन्हा तुमचा पाटोदा आष्टी तिकडनं येणार तो रस्ता त्यांच्याकडे आहे. तिथून आता एक नवीन टेंडर आपलं झालं आहे आपल्या काळात, मी आता करून घेतलं आहे बार्शी नाका टू शिवाजी पुतळा, म्हणजे शिवाजी पुतळ्यापासून बार्शी नाक्यापर्यंत सुद्धा आपलं टेंडर कंप्लीट झालं आहे. त्याच्यावर पूल कम ब्रिज किंवा ब्रिज कम पूल जो आहे आपल्याला तो बिंदुसरावर होणार आहे. त्या लेफ्ट साईडला म्हणजे जाताना राईट साईडला तिकडून येताना त्या बार्शी नाक्यापर्यंतचा हा पण काम कंप्लीट होणार आहे. त्याच्यापासून पुढचं जे टेंडर आहे त्याला सुद्धा वेळेत कंप्लीट करण्याच्या सूचना दिल्या, तेही होईल. आणि तेलगावच्या पुढे सिरसाळा ते परळी बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे, ते ते पण लवकरात लवकर करायचं, त्यांच्या विदिन टायमिंगमध्ये ते करतील असे. त्याच्यानंतर एक मध्ये राहिलेला पीस होता त्याचासुद्धा झिरो ते पुढचं ते सुद्धा जवळपास एकशे शहाऐंशी कोटीचं टेंडर झालेलं आहे, ते सुद्धा येणाऱ्या काही दिवसात त्याची वर्क ऑर्डर होईल. आणि हे एकशे छत्तीस आपला छत्तीस कोटीचा जो शिवाजी शिवाजी आपला शिवाजी पुतळा तो बार्शी नाका त्याचंसुद्धा लवकरात लवकर ते काम चालू होईल.
फोन आलाय, फोन आलाय मला. आवाज नाही बसत.
आणि अशाच पद्धतीनं आपल्याला नवीन काही प्रोजेक्ट्स करायचे आहेत, जसं आपल्याला आता लातूर